म्हणलं की घटना दुरुस्ती ऑगस्ट महिन्यात झाली, ऑगस्ट 2018 ही 102वी घटना दुरुस्ती आहे.
तीव्र टिकेल का नाही असं?
त्या 102व्या घटना दुरुस्तीमध्ये जी तरतूद केलेली आहे त्याचा अभ्यास करायची गरज आहे असं मला काही सिनियर वकिलांनी सांगितलं आणि ती खात्रीदायक नाही असं सांगण्यात आलं. त्याच्यात असं म्हणलं आहे 234B माझं पुस्तक आहे, हे बॅग आहे का, त्याच्यामध्ये तरतूद अशी आहे, राष्ट्रपती एखाद्या राज्यामध्ये शैक्षणिक आणि सामाजिकदृष्ट्या एखादा वर्ग आहे अशा या निष्कर्षाशी येत असतील तर नोटिफिकेशन काढून पार्लमेंटच्या पुढे जाऊन या संबंधीची निर्णय घेऊ शकतात. कोण? राष्ट्रपती. अशी त्याच्यात तरतूद आहे. मला काही वकिलांनी सांगितलं ही तरतूद आत्ता केली, आपण महाराष्ट्राचा निर्णय झाला त्याच्या आधी एक महिना 15 दिवस, ती जी घटना दुरुस्ती आहे ती कदाचित लक्षात घेतली नसावी अशी शंका काही वकिलांनी केलेली आहे. त्यामुळं हे टिकावं असं समजून सरकारने पावलं टाकावी. तुम्ही आता निर्णय घेतला आणि तो उद्या टिकला नाही, पुन्हा फसवणूक केल्यासारखं होईल आणि म्हणून ते टिकावं याची खबरदारी घ्यावी हे माझं म्हणणं आहे.
साहेब, देशात भाजप विरोधात जी आघाडी करायची चालल्या त्याच्यात आंबेडकरांसारखे पक्ष जरी सामील नाही झाले तरी त्यांच्यासाठी जागा सोडण्याची काही व्यूहरचना आहे, त्याची चर्चा होते, काय सांगाल?
मला ठाऊक नाही अशी चर्चा झाली. अजून देशामध्ये आघाडी अशी झालेली नाही. देशामध्ये आम्ही प्रयत्न करतो, त्याच्यात बरीच जबाबदारी माझ्यावर आहे की राज्य पातळीवर आघाडी करावी. ज्या राज्यात जो भाजपविरोधी महत्त्वाचा पक्ष आहे त्याला पुढं करून त्याच्या समेत बाकीच्यांनी राहावं. आता उदाहरणार्थ तामिळनाडूसारखं राज्य आहे, तिथं काही राष्ट्रवादी नाही आहे, तिथं मुख्य DMK आहे. त्यामुळे DMK हा महत्त्वाचा पक्ष आहे आणि काँग्रेसनी त्या ठिकाणी नंतरची भूमिका घ्यावी. असं प्रत्येक राज्याची वेगळी स्थिती आहे. उदाहरणार्थ पश्चिम बंगालमध्ये तिथं तृणमूल काँग्रेस हा महत्त्वाचा विरोधी पक्ष आहे. आंध्रमध्ये चंद्राबाबूंचा महत्त्वाचा पक्ष आहे. महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस, महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे महत्त्वाचे पक्ष आहेत, त्यांनी पुढाकार घ्यावा आणि निवडणुकीच्या नंतर एकत्र बसून पुढचे निर्णय घेता येतील.
महाराष्ट्र आता विधानसभा आणि लोकसभा निवडणूक आहेत, त्या अनुषंगानं मित्रपक्षांशी चर्चा चालू आहे आपली आत्ता.
असं आहे की आमचे प्रांताध्यक्ष, काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या आणि सहकाऱ्यांच्या चर्चा चालू आहे जागा वाटपाच्या संबंधी. माझ्या माहितीप्रमाणे 48पैकी 40 जागेवर त्यांची चर्चा झालेली आहे. 8 जागेवर ते काहीतरी बसणार आहेत ना, 8 जागेचे शिल्लक आहे ते बसणार आहेत.
हो, बसणार.
सातारा लोकसभा मतदारसंघासंबंधी
नाही नाही, सगळेच म्हणजे त्याच्यात अ ब क असं सांगता येणार नाही. त्याच्यात साधारणतः जे मतदारसंघ ज्यांनी लढवले, जिंकले ते त्यांच्याकडे राहणार, हे साधारणतः सूत्र.
पण अलीकडे बातम्या ज्या येतात त्या विद्यमान
म्हणजे बातम्यापेक्षा मला माहीत असेल जास्त त्याच्यापेक्षा असं समजा. म्हणजे पत्रकारांची बातमी त्याच्यापेक्षा निर्णय घेण्याचा अधिकार आम्हा दोघांना आहे, त्यामुळे कदाचित तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला माहिती असेल.
हो ना, हो ना, पण विद्यमान खासदार भाजपांशी अधिक सलगी करतात किंवा
ठीक आहे, ती आम्ही चिंता म्हणजे तुम्ही करू नका, आम्ही काळजी घेऊ कधी घ्यायची.
साहेब, कोल्हापूरमध्ये DY पाटलांनी प्रवेश केला राष्ट्रवादी, ते कशा पद्धतीने, चांगल्या पद्धतीने एक
असं आहे की DY Patil गेले वर्षभर 6 महिने मला सांगत होते की मला तुमच्यावर काम करायची इच्छा, मला कसल्या पदाची अपेक्षा नाही, तुम्हाला सहकार्य करायची इच्छा आहे. तर ते सहकार्य करण्याच्यासाठी त्यांच्यासारखा सिनियर माणूस पुढे येत असेल तर त्याचं स्वागत आहे. ते काही कुठल्या पदावर जायची इच्छा नाही, त्यामुळे आयुष्यात मला सगळं मिळालं.
ते बारामतीला आता तुम्ही जे बोलला सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी तुमच्यावर टीका केली आहे.
तर ठीक आहे, त्यांचं काम आहे टीका करणं. फक्त एकच आहे, त्यांनी धनगर समाजावरनं टीका केली. त्यांनी 4.5 वर्षापूर्वी शब्द दिला होता, पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय मी घेईन. आता 4.5 वर्ष झाली, किती मंत्रिमंडळाच्या बैठका घेतल्या. त्यामुळे आमच्याकडे एक म्हण आहे, लबाडाच्या घरचा अवतान जेवल्याशिवाय खरं नाही. त्यामुळे त्यांनी काही त्यावेळेस जे शब्द दिला तो खरा नाही हे स्पष्ट झालं.
परिवर्तनाची जी आता आपण यात्रा चालू करणार होतो राष्ट्रवादीच्या तर्फे, नक्की त्याची ओके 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 बोला.
यांना विचार कारण मी नाही ते.
10 जानेवारीपासून रायगडावर शिवाजी महाराजांच्या दर्शन घेऊन आम्ही आमची परिवर्तन यात्रा सुरू करणार आहे आणि महाराष्ट्रभर ती होणार आहे.
विचारायचं कुणाला?
आणखी कोणाला काय?